नमस्कार मित्रांनो,
नमस्कार नमस्कार.
हे आपल्या नेहमीसारखं माझ्यावर असतो सारंग. आज आम्ही आलो आहे Mumbai Pune एक्सप्रेसवेला. नेहमीसारखं बरं का, आता आम- आम्ही आमचं रोजचंच असतं म्हणजे Mumbai ला येणं जाणं. आणि आज फारच महत्त्वाचा विषय, आम्ही ठरवलं की आज व्हिडिओ बनवायचा आणि ट्रकवाल्यांना एक दहा बारा शिव्या घालायच्या.
बस, त्याच्याशिवाय पोट भरत नाही हो.
हां, वाटत नाही.
जेवण केल्यासारखं वाटत नाही.
आज दुपारची वेळ झाली, आम्ही काही जेवण केलं नाही आहे.
नाही.
म्हणलं तर ट्रकवाल्यांना शिव्या घालूनच जेव म्हणजे पोट भरणार आहे आमचं. पण आता आम्ही गाडी स्टार्ट करतोय, म्हणजे ग- गाडी आता स्टार्ट करतोय मी.
हम्म. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
पण गाडीत बसल्या बसल्या पहिलं सीट बेल्ट लावायचा, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. सीट बेल्ट हां, म्हणजे आणि अगोदरच लावला आहे मी, फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी तुम्हाला ठेवला होता मी, नाही तर मी गा गाडीत बसल्या बसल्या सीट बेल्ट लावतो.
असा
सीट बेल्ट लावायचंच कंपल्सरी. पाऊस चालू आहे बाहेर,
माझ्या आवडीचे पदार्थ मी आवडीनं खातोच.
खातो. <laughs> श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे काय आ, पदार्थ वगैरे आवडीचं काय असं काही घेऊ नकोस.
नाही, माझे पदार्थ श्रावणात पण चालतात.
चालतात ना, बेस्ट, मग काय हरकत नाही. मग त्याचे पदार्थ त्याला श्रावणामध्ये पण आवडतात.
हम्म.
पाऊस चालू आहे बाहेर Mumbai एक्स Mumbai Pune एक्सप्रेसवेला. मित्रांनो, तुम्हाला मी आता सांगितलंच होतं की आपण नवीन एका विषयावर आपण बोलणार आहे. तो म्हणजे जो आपला मागच्या शनिवारी जो ग ह्याच्यामध्ये दत्त स्नॅकच्या मागं जो अपघात झाला, खूप मोठा अपघात झाला. वीस बावीस गाड्या बावीस बावीस का गाड्या म्हणजे ट्रकवाल्यांनी ट्रकवाल्याचं ब्रेक फेल झालं म्हणून ट्रकवाल्याने गाड्या एवढ्या उडवल्या गाड्या. बरं, ज्या गाड्यांना म्हणजे ट्रकवाल्याने धडक दिली, मग त्या गाड्यांची गाड्यावाल्यांची काही चुकीही नाही आहे, चुकी आहे ट्रकवाल्याची. बरं, आता आमचं माझा आणि सारंगचा आम्ही आता घाटात आता येता वेळेस आमचा दोघांचा आमचा विचार म्हणजे आमचं त्याच्यावर बोलणं पण झालं. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी आम्ही जागा पण बघितली. ती गाडीचं स्पीड म्हणजे किती असावं आणि किती असाही नको हे हा सुद्धा आम्ही विचार केला दोघांनी. आणि या विषयावर मी त्याला मी सविस्तर असं गाडीचं काही गोष्टी पण मी त्याला सांगितल्या. आमच्या दोघांचा यावर थोडा वाद पण झाला की सारंग मला हे पण बोलला नाही, ट्रकवाल्याचं ब्रेक फेल झालं होतं, ब्रेक फेल झाल्यामुळं तो अपघात झाला. तर माझं ह्याला बिलकुल माझं म्हणजे ह्याला ह्या गोष्टीला विरोध आहे, म्हणजे ब्रेक फेल झालेलं, ब्रेक फेल झाला असेल पण ते कसं ब्रेक फेल झालं ह्या विषय आम्ही याच्यावर पण चर्चा पण केली, खूप खूप मोठी चर्चा केली. आणि त्याच्यावर मी गाडीचा वेग वगैरे आम्ही ते पण चेक केलं. ट्रकवाले काय करतात, ग फक्त डिझेल वाचवण्यासाठी, म्हणजे सगळे ट्रकवाले करत नाहीत, हे काही महाबाक असे आहेत हरामखोर जे डिझेल वाचवण्याचा प्रयत्न करतात ट्रकवाले.
तर ते ट्रकवाल्यांचं म्हणजे स्वतःही मरतात, म्हणजे गाडीचं नुकसान होतं आणि त्यातमध्ये अजून दहा पंधरा ज्या गाड्या आहेत त्या त्या गाड्यांचं पण नुकसान करतात. मग त्यातमध्ये एका महिलेचा मृत्यू पण झाला त्यातमध्ये, पण त्या बिचाराची काय चूक होती ना, आणि एवढ्या गाड्यांचं नुकसान झालं. बरं ठीक आहे, कुणी त्यात काही गरीब लोकं असतील, काही श्रीमंत असतील तर ठीक आहे, त्या गाड्या त्यांना मिळू शकतात. पण जे गरीब असतील, ज्या टुरिस्ट म्हणजे समजा त्या पिवळ्या पाट्यावाल्या गाड्या होत्या, ट्रॅ ट्रॅ ट्रॅव्हल्सवाल्या गाड्या होत्या, ते गरीब असतात लोकं, पण त्यांची काय चुकी त्यात होती ना. ह्या ह्या ट्रकवाल्यांनी जे असंच आम्ही अंदाज लावला यातमध्ये, आणि करतात तसे ट्रकवाले बरेच ठिकाणी करतात, पाहितलेलं पण आहे. ट्रकवाले गाड्या न्यूट्रल करतात घाटामध्ये, म्हणजे फक्त डिझेल वाचवण्यासाठी गाड्या न्यूट्रल करून गाड्या सरळ सोडून देतात. आता माझ्या गाडीचं पण मी सारंगला हे करून दाखवलं की गाडी ज्यावेळेस न्यूट्रल असते आणि ज्यावेळेस गिअरमध्ये गाडी असते त्यावेळेस गाडीचं स्पीड काय होतं, म्हणजे गाडी ज्यावेळेस तुम्ही म्हणजे प्रत्येकजण गाडी चालवतोच, तुम्ही कधीही असा प्रयत्न करा ज्यावेळेस तुम्ही गाडी गाडी थोडी पळवा सत्तर ऐंशीला आणि एकदम न्यूट्रल करा गाडी, तुम्ही गाडी न्यूट्रल करा तर गाडी एकदम फ्री होते, इंजिन फ्री होतं आणि गाडी फक्त पुढं पळत राहते, म्हणजे इंजिन मोकळं आल्यानंतर गाडी आवरत नाही आहे. हे हे मी सारंगला दाखवलं, घाटामध्ये हे करून मी दाखवलं सारंगला. आणि जेव्हाच आपण मी घेर टाकल्यानंतर म्हणजे मी चौथा घेर म्हणजे बाबा ठीक आहे गाडी मी थोडी पळवली, चाळीस पन्नासला मी गाडी नेली आणि त्यानंतर सोडून दिली, तर गाडी कमी साठ सत्तरला गाडी जात होती घाटामध्ये सुद्धा उताराला. आणि ज्यावेळेस मी गाडीत लगेच चौथ्या गिअरवर टाकल्यानंतर गाडी ऑटोमॅटिक गाडी कंट्रोल, म्हणजे इंजन थोडं त्याला ग्रीप मिळतं, स्पीड कमी होतं गाडीचं, तर ते एकदम म्हणजे असं गाडी थांबल्यासारखी झाली गाडी. म्हणजे अशा अशा गोष्टी आहेत. हे ट्रकवाले काय करतात, डायरेक्ट गाडी न्यूट्रल करतात आणि गाडी सोडून देतात. आणि ट्रकवाल्यांचं असं असतं की एअर एअर ब्रेक असतो ट्रकवाल्यांना, जेणेकरून तुम्ही घाटामध्ये आता काही तुम्ही बऱ्याच वेळात काही लोक तुम्ही पाहताच तुम्ही की गाड्या एकदम स्लो असतात, गाडी म्हणजे एकदम गिअरमध्ये फर्स्ट गिअरमध्ये टाकतात, फर्स्ट गिअरमध्ये टाकून ट्रकवाले उताराला गाडी अशी चालवतात, तर गाडी एकदम स्लो असते, म्हणजे पाच दहाच्या स्पीडने गाडी असते. परत ते असं का करतात, ज्यावेळेस तुम्ही जास्त पंपिंग ब्रेकचं करता त्यावेळेस सुद्धा एअर हा वाया जातो गाडीचा, मग घाटामध्ये ब्रेक लागत नाही. त्यामुळे हे ट्रक लोडच्या ज्या ट्रक असतात मोठ्या, ते काय करतात की गाडी स्पेशल गिअर किंवा फर्स्ट गिअरमध्ये गाडी डायरेक्ट टाकून देतात आणि गाडी एकदम स्लो होतात, मग जेणेकरून ब्रेक जास्ती दाबला जात नाही आणि गाडीचं जे एअर प्रेशर आहे हा कमी होत नाही गाडीचा. आणि हे बाकीच्या ट्रकवाले काय करतात, आता जो परवा आपण यातमध्ये बरेच व्हिडिओ आपण बघितले, एकाने डॅशकॅममधला पण व्हिडिओ टाकला होता, आपल्या गाडीला पण डॅशकॅम आहे, आपल्या गाडीला पण रेकॉर्ड होता त्यातमध्ये. डॅशकॅमचा आपण व्हिडिओ बघितल्यानंतर ट्रकवाला पहिले एक ट्रक वाचवतो टर्न मारून, ट्रक वाचवल्यानंतर पुढं एक दोन गाड्या वाचवतो, त्यानंतर साईडला जे भिंत आहे त्याला जाऊन धडकतो, म्हणजे डिवायडर साईडचा जो डिवायडर आहे त्याला जाऊन धडकतो. असा धडकतो की तो असा त्याला धडकत धडकत फरफडत गाडी एकदम अशी लांब जाते, पुढं मग काय गाड्या असतील त्याला डायरेक्ट उडवत पुढं निघून जातो आणि त्या बोगद्यामध्ये जाऊन गाडी एका ट्रकला जाऊन धडकून गाडी थांबते. जर त्या ट्रकवाल्याने जर ब्रेक जर गाडी चालूमध्ये असते किंवा गेअरमध्ये असते गाडी तर एवढा अपघात झालेच नसते. म्हणजे गाडी गेअरमध्ये पण गाडी कंट्रोल होती, गाडी एवढ्या गाड्या झाल्या नसत्या. त्या नालायक ट्रकवाल्याने म्हणजे आम्हाला जे आता जेवायचं नाही आहे आणि जे आम्हाला शिव्या घालायच्यात ते ह्या कारणास्तवच घालायच्यात. तर अक्षरशः त्या ट्रकवाले चुकी शंभर टक्के ट्रकवाले चुकी असते त्यातमध्ये, आणि चुकी आहे ट्रकवाल्याची, कारण गाड्या न्यूट्रल करून गाड्या चालवतात. म्हणजे हे आम्ही आमच्याही गाडीचं मी आत्ता बघितलं की गाडी न्यूट्रल केल्यावर काय होतं आणि गेअरमध्ये टाकल्यावर काय होतं. फक्त हेच सांगायचं मला मित्रांनो तुम्हाला. आता सारंग काय सांगतोय बघूया आता.
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता आपण ऑन the spot त्या जागेवरती घटना घडत असताना नव्हतो, त्याच्यामुळं आपण नाही सांगू शकत की ॲक्च्युअल त्या गाडीसोबत काय घडलं.
नव्हतो आपण.
काय आता बघितल्यानंतर प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे मतं असू शकतात. पण अ, गोष्ट काय, आता जसं आपण ट्रायल करून बघितलं की गाडी ज्यावेळेस न्यूट्रल होती त्यावेळेस तिला फुल्ली ॲक्सेस आहे की ती म्हणजे कसलाही त्याला ब्रेक वगैरे लाग म्हणजे एकदम फ्रीली निघते ती.
हो, फुल फ्रीली जाऊ जातेच
पण जसं आपण फोर्थ गिअर आणि सेकंड गिअरचं ट्राय केलं तर ती गोष्ट त्याही ट्रकवाल्यानं ट्राय केली असती ना, जर समजा जर गाडी न्यूट्रल मध्ये असती तर.
ट्राय केलं, हा असते
असं माझं म्हणणं आहे. आणि खरंच जर त्याचा ब्रेकच फेल झाला असेल तर मग तो पण काय करू शकतो ना.
नाही ते बरोबर आहे, पण एवढं कारण गाडी जर
आणि तुम्ही पहिला मुद्दा जे बोलले ना की त्या गाड्यांची काय चूक की ज्याच्यावरती तो चढला होता म्हणून, तर अ, त्याच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर काही दिवसाखाली आपले आर टी ओचे एक ऑफिसर आहेत, अ, बामणीकर साहेब म्हणून, त्यांच्यासोबत चर्चा करत बसलो होतो.
हां बरोबर बरोबर हम्म.
तर असंच म्हणजे road रेग्युलेशन्सवरती वगैरे विषय निघाला होता आमचा.
हां
तर त्यांनी मला काही सूत्र सांगितले होते की driver तीन प्रकारचे असतात.
ओके,
काय, एक driver ज्याला रोडवर कसलीच काळजी नसते, त्याला काय फक्त ही गाडी या जागेवरून त्या जागेवर न्यायची, मग त्याला राईटला कोण चाललंय, लेफ्टला कोण चाललंय किंवा आपण कोणत्या गिअरवर, त्याला काय म्हणजे त्याला ज्ञानच नसतं त्यातलं काही.
नसते, हो नाहीच, बरोबर,
त्याला फक्त एक बेसिक असतं की हे स्टेअरिंग आहे, हे गाडी आहे, ही इथून निघाली का तिथं जाते.
हां बरोबर आहे,
त्याच्यानंतर दुसरा एक असतो जो स्वतःला वाचवत असतो, म्हणजे एखादी गाडी समोरून फास्ट येते तर तो स्वतः ब्रेक मारतो, बाजूला उभा टाकून जातो.
हां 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 बरोबर,
म्हणजे त्यानं काय केलं, स्वतःला वाचवलं.
हो
तिसरा एक driver असतो. त्या तिसऱ्या driver चं कसं असतं, तो पण एकदम व्यवस्थित चालतो आणि बाकीचे जे अपघात व्हायचे केलं म्हणजे आता इथंच सांगतो, आता हे किती आहे, तीन लेनचा road आहे आपला, बरोबर. ह्याच्यामध्ये आपण आहोत, समोर एक गाडीवाला आहे आणि मागे एक गाडीवाला आहे. हा, या तिघांनी पण जर तिसऱ्या प्रकारामध्ये स्वतःला मोडलं म्हणजे आपण व्यवस्थित चालतोय आणि हे दोन गाडीवाले व्यवस्थित चाललेत का हे देखील जर आपण बघून चालतोय ना, तर याच्यामध्ये नव्याण्णव टक्के अपघाताचं प्रमाण वाचतं.
वाचू शकतो, बरोबर आहे ना.
आता ते गाडीचा फॉल्ट झाल्यानंतर होणारा अपघात त्याला आपण काय नाही करू शकत.
काय करू शकत नाही.
पण जर जो मॅन्युअली जे अपघात होतात ना की एखाद्याच्या चुकीमुळे होणारे, ते अपघात आपण नव्याण्णव टक्के टाळू शकतो.
बरोबर.
हे चर्चा आमची त्या दिवशी साहेबांसोबत झाली होती आणि त्यांनी सांगितलेली ही गोष्ट आहे आणि मला ते कुठेतरी पटतं की आपण गाडी चालवतोय ना तर एकदम फोकस ठेवून आपण स्वतः किती सुरक्षित आहोत आणि इतरांमुळं आपल्याला आणि आपल्यामुळं इतरांना धोका होऊ शकतोय का याचा विचार करून जर आपण गाडी चालवतोय ना तर माझ्या मतानं आणि त्यांच्या मतानं तर अपघात हा होणारच नाही.
नाही, बरोबर आहे ना. होऊ शकतो. होणार नाही, होणार.
मी त्या दिवशी त्यांच्या त्या मताला सहमत झालेलो आहे. त्यामुळे माझं म्हणणं आहे की समजा त्यानं जर ती गाडी न्यूट्रल केलेली असेल तर तो चुकीचा आहे, शंभर टक्के चुकीचा आहे.
हम्म. चुकीचं आहे.
आणि जर त्याच्या गाडीचं गिअरच म्हणजे ब्रेकच फेल झालेला असेल तर त्यात तोही काय नाही करू शकत ना, ते आता गाडीची चुकी आहे असं म्हणता येईल असं.
नाही कर नाही, पण बऱ्याच ठिकाणी मी आहे ना हे अनुभवलं आणि बघितलं पण आहे बरं का, की गाड्या ट्रकवाले आहे ना गाड्या न्यूट्रल करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही होतं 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 मलाही ती गोष्ट मान्य आहे. मी पुष्कळ जागी ही घटना बघितलेली आहे.
कारण मी तुला
आता एवढंच कशाला आपलं तो याचा अं, अं, कात्रजच्या बोगद्याच्या इथले आपलं नवलेचा पॉईंट,
नवल्याच पॉईंट, हो.
नवले ब्रिज, नवले ब्रिजचे ऐंशी टक्के ऍक्सिडेंट हे न्यूट्रलमुळे झालेले आहेत.
न्यूट्रलमध्ये होतात, हो.
तिथं कोण कोणाचाच तिथं ब्रेक फेल झालेला नाही आहे किंवा कोणालाच तिथं असं काही झालं नाही. सगळ्यांच्या चुका या एकच आहेत की त्यांनी गाड्या न्यूट्रल केल्यात आणि वरून उतारावरती गाड्या सोसाट सोडून दिल्या, नंतर त्या गाड्या आवरल्या नाही, त्याच्यामुळं लोकांचे जीव गेले.
उतारावर सोसाट सोडून दिलं, जीव गेलं. मग माझाही माझा तोच मुद्दा आहे, कारण मी जो डॅश कॅममध्ये जो मी आता व्हिडिओ बघितला ना, काय डॅश कॅममध्ये म्हणजे मला तर असं वाटत नाही, कारण तो ज्या प्रकारे ब्रेक मारत होता, कारण पुढं ट्रक होता एक, काय डॅश कॅममध्ये मी जो ज्या एका वाहन चालकाने टाकलेला आहे काय, तर त्यातमध्ये मी तो व्हिडिओ बघितला ना, पुढे एक ट्रक चाललेला आहे आणि ट्रक चाललेला असताना तो असा ब्रेक मारतो, काय ब्रेक ज्यावेळेस माणूस तसं, आणि गाडी आहे ना, आता मी स्वतः गाडी चालवतो, तोही चालवतो, आपल्याला आपण ब्रेक मारल्यानंतर गाडी कशी होती आणि कशी थांबते, तर हे हे मी तिथं मी तो व्हिडिओ कमीत कमी दहा ते पंधरा वेळा बघितल्यानंतर मी हा त्याच्याविषयी बोलतोय बरं का, हा की मी असं डायरेक्ट असं त्या ट्रकवाल्याविषयी मी बोलत नाही आहे की ते ह्याचं, मी तो दहा ते पंधरा वेळा तो व्हिडिओ बघितला मी तो, काय तो पहिला तो ब्रेक मारतो असा, ब्रेक मारल्यानंतर त्याचा जो टायर आहे मागचा काय, तर तो टायर असा असा फिरतो, असा तो असा गाडी अशी फिरते, तो परत त्यांनी कट मारतो, तो राईटला असा उजव्या साईडला कट मारतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
कट मारतो तेव्हाच त्याची गाडी अनावर होते. म्हणजे ज्यावेळेस तो ट्रकला तो ब्रेक मारतो ना तेव्हाच गाडी त्याची न्यूट्रलच होते. काय न्यूट्रल असल्यामुळे ना त्याला ती गाडी त्याने ती ओढली, पुढे गेलं त्याचं ब्रेकच लागलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तो ब्रेक जो मारत होता त्या प्रकारे तर त्याला ब्रेकच लागलं नाही त्याची.
हम्म, हम्म.
जर गाडी घेरमध्ये असते ना, घेरमध्ये जरी ब्रेक फेल झालं तर गाडी घेरमध्ये असेल ना तर गाडी कंट्रोल होती, गाडी तेवढी गाडी फास्ट जात नाहीये. त्यानं त्यांनी डावीकडे गाडी ओढली, तर गाडी ओढल्यानंतर डायरेक्ट जे साईडला डिव्हायडर आहे, काय डिव्हायडर आहे सिमेंटचा, म्हणजे कट कट करून तो लाईन लेफ्ट साईडला गेला तो.
तीन लाईन कट करून गेलाय तो पलीकडे. बरोबर.
हां, म्हणजे मधल्या लाईनचा तो राईटला गेला, राईटला परत त्यांनी कट मारून तो त- तिसऱ्या लाईनला जाऊन मग तो डिव्हायडरला असं धडकत असं जातो.
हम्म,
जर त्याच वेळेस त्याचं जर गाडी गेअरमध्ये असते ना तर शंभर टक्के ना त्याचं हे झालं असतं.
हम्म,
म्हणजे जेणेकरून ब्रेक हे म्हणजे जे आता वीस बावीस गाड्या आहेत ना तर ठीक आहे बाबा, त्याच्यात एक दोन चार गाड्या त्यांनी धडकल्या असत्या आणि गाडी थांबली असती.
हम्म,
पण त्याचा ब्रेक वगैरे मला तर वाटत ब्रेक फेल झालं म्हणजे तो त्याच्या चुकीमुळे झालेलं आहे ते.
हम्म,
मला तर शंभर टक्के म्हणजे तीच गॅरंटी की ट्रकची चुकीमुळेच हे अपघात झालेला आहे. असं कुठल्याही गाडीचा असं ब्रेक फेल होत नाही आहे. काय ब्रेक फेल कधी होतं की बाबा ज्यावेळेस आता आपण काही बरेच व्हिडिओ बघितले की रे, आता एक मा मागच्या वेळेस आपण एक ट्रकचा एक कंटेनर होता, कंटेनर म्हणजे कंटेनर होता, त्याचा ब्रेक तो तो गाडी घेरमध्ये गाडी घेरमध्ये तो चालत होता, गाडी जर ब्रेक फेल झाला होता, वरून तो घाटातून खाली तो आपलं ब- ह्याचं मंदिर आहे मारुतीचं, तिथून तो खाली येत होता.
हम्म, हम्म. हो. हम्म, हो.
पण तरीसुद्धा तो अं, गाडी घेरमध्ये कंट्रोल करत तो भिंतीला धडकवत धडकवत अशी सरकवत गाडी.
हम्म,
पुढे एक ट्रकवाला होता, काय त्या ट्रकवाल्याने ती गाडी थांबवली, काय
हम्म. त्यानं ब्रेक मारून याला अडवलं होतं.
त्याला अडवलं होतं. तो व्हिडिओ बघितलेला आहे तो.
हा, माहिती आहे. हो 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 हो, बरोबर.
मग हे हे असा विषय. मग मला सांग की आता तू <coughs> तू आता मला मला म्हणाला की यात म्हणजे ट्रकवाले चुकी असू शकते, म्हणजे ट्रकवाले चुकी नाही आहे. मग हां
नाही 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 आहे असं नाही म्हणत. माझं म्हणणं काय माहिती आहे का, की आपण ऍक्च्युली त्या जागेवरती नव्हतो, त्यामुळं नेमकं आपल्याला शंभर टक्के हीच गोष्ट घडलेली आहे असं नाही म्हणता येणार.
हां म्हणता येत नाही आपल्याला.
शक्यता असू शकते की मे बी त्यानं न्यूट्रल असू शकेल किंवा मे बी त्याचं ब्रेक फेल झालेलं असू शकेल, काही असू शकतं.
हां हां
पण त्या जागेवर आपण असं म्हणजे शंभर टक्के नाही म्हणू शकत की हीच गोष्ट असू शकते.
असू शकते. पण आता ते पण ह्यातमध्ये वीस ते बावीस गाड्यांचं हे झालं, आता एवढा एवढा अपघात झाला भयानक.
हम्म, हम्म. ते हात दाखवतात.
तर.